tharala tar mag या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की पूर्णा आजी सायलीला म्हणते, माझ्या मनातील आदर्श नातसून जशी असेल तू अगदी तशीच आहे आणि म्हणूनच आजपासून हे घर, या घराच्या सगळ्या जबाबदाऱ्या, या घराच्या किल्ल्या या तुझी ही सगळी जबाबदारी असं म्हणून पूर्णाजी सायलीच्या हातात घराच्या किल्ल्या देते. त्यामुळे सगळ्यांनाच खूप आनंद होतो. पूर्णाजी म्हणते, जशी तू नाती जपतेस तसा माझ्या नातवाचा संसारसुद्धा जप आणि त्याला आनंदी कर, सुखी ठेव. सायलीच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी मला ही जबाबदारी, कोणताही मान नकोय, मला फक्त तुमचा आशीर्वाद हवा आहे. आणि ती पूर्णाजीच्या पाया पडते. पूर्णाजी तिच्या डोक्यावर हात ठेवते आणि म्हणते, सुखी राहा, सगळ्या जबाबदाऱ्या चांगल्या पार पड. सायलीला खूप आनंद होतो. अर्जुनसुद्धा खुश झालेला असतो. सायली पूर्णाजीला घट्ट मिठी मारते. पूर्णाजीलाही खूप आनंद होतो. दोघींच्याही डोळ्यात अश्रू येतात, अर्जुनच्याही डोळ्यात पाणी येतं. तेव्हा प्रताप म्हणतो, पूर्णाई हे खूप छान झालं. तर अर्जुन म्हणतो, मला माफ कर आणि मी येथे खूप रागारागाने आलो होतो. तुला म्हणणार होतो तू माझ्या बायकोवर का चिडतेस, परंतु तू तर आम्हाला सरप्राईजच दिलं आणि खूप मोठा धक्का दिला. कल्पना म्हणते, आणि हा धक्का मला खूप आवडला आहे. खरंच पूर्णाजी, तुम्ही सकाळी जे काही केलं त्यामुळे मलाही राग आला होता, परंतु आता तुम्ही सायलीला खरंच आपली नातसून मानले ना, सायली यासाठी खूप योग्य आहे. अर्जुन विचारतो, काय बायको मग खुश ना, सकाळी तर चांगलीच रडत होती. त्यानंतर सगळे आनंदी असतात. प्रताप म्हणतो, तू आता माझ्याच वळणावर गेलाय, जसं मी बायकोचं ऐकतो तसं तूही ऐकायला लागलाय. आणि सगळे हसू लागतात. पूर्णा आजी देवीची आरती करायला सांगते. अर्जुन आणि सायली एकत्र आरती करतात. परंतु त्याच वेळेस अस्मिता ही तन्वीला व्हिडिओ कॉल करते आणि तिलाही सगळं दाखवते. अर्जुन आणि सायली आरती झाल्यानंतर घरातील सगळ्या मोठ्यांच्या पाया पडतात. कल्पना म्हणते, तुम्हाला अष्टपुत्राचा नाही पण कमीत कमी 2 पुत्र व्हावेत असा आशीर्वाद तर मी नक्कीच देणार. सगळे खुश होतात. अस्मिता तन्वीला फोन करून सांगते, येथे प्रलय आलाय, पूर्ण आजीने त्या सायलीला सून म्हणून स्वीकारलंय, तिला घराच्या चाव्या सुद्धा दिल्या, आता आपलं काही खरं नाही, तू नेहमी माती खातेस ना म्हणून हे सगळं झालंय. तन्वी चिडून म्हणते, आता नाही मी माती खाणार, पण तुला माझी मदत करावी लागेल. तू त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधून काढ, मग हे जबाबदारी देणं, नातसून म्हणून स्वीकारणं सगळं हवेत विरून जाईल. अस्मिता म्हणते, हो मी अर्जुन आणि सायलीच्या रूमवर लक्ष ठेवून आहे, मला लगेचच संधी भेटली की मी ती फाईल तुझ्याकडे घेऊन येईल, तुला अपडेट करेल. तन्वीला आनंद होतो. तर सायली ही तिच्या रूममध्ये असते. आज पूर्णाजीने आपल्याला स्वीकारलं हे सगळं आठवून ती खुश झालेली असते आणि म्हणते, मी आज जग जिंकलंय असं मला वाटतंय. अर्जुन दरवाजा बंद करतो आणि सायलीला म्हणतो, चला आपण डान्स करूया. तो एक सुंदर गाणं लावतो आणि यावर हे दोघेही रोमॅन्टिक डान्स करतात. डान्स करता करता हे दोघेही एकमेकांच्या जवळ येतात. तेवढ्या सायली भानावर येते आणि दूर जाऊ लागते. अर्जुन तिचा हात पकडतो आणि तिला म्हणतो, काळजी करू नका, एकदा का मधुभाऊ सुटले की आपल्याला हे सगळं करावं लागणार नाही.
सायली खूप दुःखी होते. दुसऱ्या दिवशी सकाळी लॉन्ड्रीवाले घरी येतात तेव्हा कल्पना त्यांची सायलीशी ओळख करून देते. याचपासून या तुमच्या मालकीनबाई आहेत, यांना सगळा हिशोब द्यायचा आणि त्यांच्याकडूनच पैसे घ्यायचे. सायलीला खूप आनंद होतो. हे लॉन्ड्रीवालेही सायलीला नमस्कार करतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सायली अर्जुनला म्हणेल की घरातील सगळे मला जबाबदाऱ्या देत आहे, पूर्णा आजी आणि कल्पना आई त्यांच्यासमोर मला मेल्याहून मेल्यासारखं होत आहे, मला आता त्यांना सत्य सांगावंच लागेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tharala tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.